नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान. अहिल्यानगर येथे स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राहुरी येथील पत्रकार कर्णा जाधव यांना पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबाबत आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते नुकतेच सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिर्डी मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, उज्जैन येथील महाकाल भक्त महंत डॉक्टर श्रीकांत दास धुमाळ महाराज, संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यादवराव पावशे, सरपंच संघटित चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे, अध्यक्ष रोहित पवार, अमोल शेवाळे आदींसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर सोहळा हा अहिल्यानगर येथील माऊली सभागृहात मोठ्या थाटात संपन्न झाला. पत्रकार कर्णा जाधव यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात यावेळी राज्यातील अनेक सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी कर्णा जाधव यांच्या समवेत पत्रकार प्रसाद मैड, जालिंदर मुसमाडे उपस्थित होते. कर्णा जाधव यांना यापूर्वीही आदर्श पत्रकार म्हणून गौरवण्यात आले आहे. त्यांना हा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून मोठे अभिनंदन होत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.